बाहेर पडणारा मस्त पाऊस आणि पावसाने झालेलं थंडगार असं वातावरण आणि या थंडगार वातावरणामध्ये गरमागरम काहीतरी असं चटरपटर खायला भेटलं तर किती छान नाही का? म्हणूनच आज भरपूर असे कांदे कापून घेतलेले आहे. पण कांदा भजे नको आहे, मग काय, चला काहीतरी इंटरेस्टिंग बनवूया. तर हॅलो हाय नमस्कार, मी Mangal, welcome to my channel. तर मी इथे काय केलं आहे, भरपूर असे कांदे, एक कमी तिखट असलेली हिरवी मिरची कापून घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, चोळून त्याला बाजूला ठेवून दिलेलं आहे. त्यानंतर मी इथे घेतलेली आहे कोथिंबीर आणि कढीपत्ता, तोसुद्धा बारीक बारीक असा चॉप केला आहे. एक चमचा काळी मिरी खलबत्त्यामध्ये घातली आणि मस्त तीसुद्धा बारीक अशी कुटून घेतलेली आहे. अशा कुटलेल्या मिऱ्यांचा मस्त फ्रेश असा वास येते आणि चवसुद्धा खूप छान लागते. त्यानंतर मस्त या नाश्त्यासोबत खाण्यासाठी छान अशी साधीशी चटणी बनवूया आणि ही चटणी थोडीशी डिफरंट आहे. त्यासाठी मी काय केलेलं आहे, हिरवी मिरची घेतली आपल्या चवीप्रमाणे, थोडीशी अद्रक आणि सगळ्यात महत्त्वाचं मी इथे आज बनवते आहे आंबट चुका जो असतो ना त्याची चटणी खूप छान लागते चवीला आणि फ्लेवरही छान येतो, रंगही सुंदर येतो. त्यानंतर इथे घालायचं आहे आपल्याला भाजलेले शेंगदाणे, जिरं, भरपूर अशी कोथिंबीर आणि सोबतच भिजवलेलं खोबरं घालायचं आहे. मस्त छान याला थोडंसं पाणी घालून चांगलं फिरवून घ्यायचं, चवीनुसार मीठ घालायचं, मिक्स करायचं. तयार झाली तुमची एक डिफरंट आणि आगळ्या वेगळ्या फ्लेवरची आंबट चुक्याची चटणी. खूप छान लागते, एकदा नक्की ट्राय करा. कधीही तुम्ही इडली किंवा वडा बनवणार असेल ना तर ही चटणी एकदा ट्राय करा. आता घेऊया आपण चिरलेला कांदा आणि मिरची. त्यामध्ये आता घालायचं आहे आपल्याला कुटलेली काळी मिरी. काळी मिरीने खूप छान फ्लेवर येतो यांना. त्यासोबतच कढीपत्ता घालायचा. त्यानंतर आपण कापलेली कोथिंबीरसुद्धा इथे घालून घेऊया आणि इथे भाजलेले शेंगदाणे घालायला मुळीच विसरू नका, कारण खूप छान फ्लेवर येतो. दोन ते तीन चमचे भिजवलेली हरभऱ्याची डाळ घालायची, एक ते दीड चमचा तीळ घालायचे, जे साधे पांढरे तीळ असतात. सोबतच जी कलंजी असते ना तीसुद्धा आपल्याला इथे अर्धा चमचा घालायची आहे. अशा पद्धतीने आता आपण त्यामध्ये गरजेनुसार आपण ते अर्धी अर्धी वाटी मी इथे पीठ घेतलेलं आहे, तर अर्धी वाटी मैदा, अर्धी वाटी मी इथे रवा घालते आहे आणि त्यानंतर मावेल तसं तांदळाचं पीठ घालायचं आहे आपल्याला. तर तांदळाचं पीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणतंही इथे वापरू शकता. आता या नाश्त्याला मस्त बटरी फ्लेवर जर आणायचं असेल ना तर मग दोन ते तीन चमचे इथे फ्रेश दुधावरची ताजी मलाई घालायची. हवं तर तूप किंवा तुम्ही असेल तर बटरही घालू शकता, खूप छान फ्लेवर येतो. पाणी न घालता याला असंच आधी मिक्स करून घ्यायचं आहे, कारण मीठ घातल्यामुळे कांद्याला मिरचीला छान पाणी सुटलं गेलेलं आहे. हे तेवढ्यामध्येच जर भिजवलं गेलं तर खूपच छान. नंतर गरज वाटली तरच आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. कुटलेली किंवा बारीक किसलेली अद्रकसुद्धा घालायची आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
तेलसुद्धा इकडे तापत ठेवायचे. आता हे मिश्रण चांगलं मिक्स झालं की छान असा छोटासा लिंबाच्या आकारा एवढा गोळा घ्यायचा आणि आपल्या पद्धतीने प्लास्टिक पेपरवर किंवा अशा पानावर थापून घ्यायचा आहे. जाडी थोडीशी मिडियमच ठेवायची, जास्त जाड नाही ठेवायचा आणि जास्त पातळही नाही करायचा. अशा पद्धतीने वडा थापून झाला की गरम तेलावर चांगला खरपूस असा तळून घ्यायचा आहे. आता हे वडे तळताना मात्र आपल्याला मध्यम आचेवरच तळायचे आहेत, कारण कुरकुरीत झाले पाहिजे. तळल्यानंतर हे वडे बराच वेळ कुरकुरीत राहतात जर व्यवस्थित तळल्या गेले तर. तर अशा पद्धतीने आता इथे हे वडे तळून घेऊयात. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचे वडे एकदा नक्की ट्राय करा. बऱ्यापैकी हे वडे साऊथ इंडियामध्ये बनवले जातात, तर तिकडे मधुर वडे म्हणून हे वडे खूप प्रसिद्ध आहेत, खूप छान लागतात. पावसाळ्यामध्ये तर खरंच एकदा तरी या वड्यांचा आनंद हा आपण घ्यायलाच पाहिजे. तर मस्त इथे माझे वडे तयार करून झालेले आहेत, छान कुरकुरीत झालेले आहेत. तर हे साऊथ इंडियन स्टाईलचे मधुर वडे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. कमी तेलकट होतात, चवीलाही खूप छान लागतात आणि बनवायलाही अतिशय सोपे आहे. नक्कीच तुम्हाला मी बनवलेले आजचे हे मधुर वडे आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. मग काय, एन्जॉय.